इतकी भारी झाली, एकच नंबर. आता जेवायला वाढते आणि बोरला नुकतंच पाणी लागलेलं आहे. खूप आनंदाची बातमी आहे. तर हॅलो, नमस्कार, मी सुप्रिया नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ संध्याकाळ सर्वांना. संध्याकाळची वेळ आहे आणि पाठीमागे आता तुम्ही पाहत असाल की लाईट लागलेली आहे, म्हणजे साडेसातचं हे टायमिंग झालेलं आहे. आणि ना म दिवाबत्ती वगैरे झालेली आहे, फ्रेश असं वातावरण आहे. नुकताच मी चहा घेऊन म्हणजे माझा चहा घेऊन झालेला आहे. तर बऱ्याचदा काय होतं, मॉर्निंगचं रुटीन जे आहे ते मी तुमच्याबरोबर शेअर करते, रेसिपीज शेअर करते, काही टिप्स शेअर करत असते आणि बऱ्याच अशा गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करते. पण आहे ना असं नाईट रुटीन जे आहे ना ते मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं नाही आहे. तर म्हटलं चला आज तुमच्याबरोबर माझं नाईट रुटीन शेअर करूया आणि त्याचबरोबर ना मी रेसिपीज काही करणार आहे तर त्यासुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर ब्लॉग कंटिन्यू करा. आणि आज झालं असं की सकाळपासून मी व्हिडिओ शूट घेणार होते पण घ्यायलाच मिळालं नाही. तर मी म्हणजे सतत अशा अपडेट देत असते की काय काय घडतं आहे आमच्या फॅमिलीमध्ये किंवा तर आमच्या शेतात ना बोर मारायची चालू आहे. तर दुपारी दोन वाजल्यापासून बोर मारायचं काम चालू आहे आणि अजूनही घरातले सगळे मेंबर्स जे आहेत ना ते शेतातच आहे. बहुतेक आता एक दीड तरी वाजतील बोर मारायला, कारण आता फक्त शंभर फूटपर्यंत बोर खाली गेलेली आहे, म्हणजे साडेतीनशे फूट खाली जायचं आहे. तर असो ताईंनो, आता कधी पाणी लागतं आहे ते मी तुमच्याबरोबर शेअर करतेच. साडेतीनशे फूट आपल्याला खाली जायचं आहे. तर आता इकडे ना मी पुरीची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे की नक्की मी पुरीचं पीठ मळताना कशी मळते. तर इकडं ना मी वाटाणा, बटाटा आणि फ्लावर भाजी मिक्स केलेली आहे. या भाजीची रेसिपीची जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, या व्हिडिओच्या खाली जाऊन नक्की पहा. अगदी शॉर्टकटमध्येही मी भाजी केलेली आहे, कुठलंही वाटण न घालता. तर तुम्हाला जर घाई गडबड असेल तर अशा पद्धतीनं ना तुम्ही ही भाजी करून पहा. जी मी म्हणजे जसं मी सांगितलेलं आहे व्हिडिओमध्ये, अगदी झटपट होते ही भाजी. अगदी मग तुम्ही म्हणाल ना पाच ते सात मिनटात ही भाजी शिजते. तर इकडं मसाले भात केलेला आहे वाटाण्याचा आणि भाजी अप्रतिम झालेली आहे. जशी तुम्ही लग्न कार्यांमध्ये खातात तशीच ह्या भाजीची टेस्ट लागते. इकडे मी तांदूळ भिजत घातलेले आहे, अर्धा पाऊण तास झालेला आहे. अर्धा तास आधी आपण तांदूळ भिजत घालायचे आहे खिरीसाठी. तर तांदळाची खीरसुद्धा मी आज करणार आहे आणि खूप दिवसातनं मी आज तांदळाची खीर करणार आहे. तर आता पुरीचं पीठ मळण्यासाठी ना आपल्याला एक पेला रवा घ्यायचा आहे. रवा मस्त असा चाळून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये ना दोन चमचे गव्हाचं पीठ घ्यायचं आहे.
पुरीचा पीठ मळण्यासाठी मी कुठल्याही म्हणजे सोडा म्हणा किंवा साखर म्हणा असं काहीही घालत नाही, फक्त दोन चमचे. आता तुम्ही माझ्या हातामध्ये बघत असाल येलो कलरचा पिठाचा चमचा आहे, तर ते दोन चमचे ना मी पीठ घेतलेलं आहे आणि एक पेला रवा घेतलेला आहे. तर हे आम्ही घरामध्ये पाच सहा मेंबर आहेत, तर पाच सहा मेंबर्स सात माणसं आरामात जेवतात, इतकं इतक्या माणसांना म्हणजे हे पीठ पुरतं. एक चमचा मी मीठ घातलेला आहे आणि आता हे सगळे जिन्नस ना मस्त एकत्र करून घ्यायचे आहेत. तर लग्न कार्यांमध्ये आपण जेव्हा पुरी खातो तर तेव्हा ना ती पुरी खाताना अगदी सॉफ्ट आणि तेलकट लागते बघा, बोटांनासुद्धा हातालासुद्धा खाताना तेल लागतं. लग्न कार्यांमध्ये जी पुरी मिळते खातो ती, तर तशी जर घरी केली तर कोणीही खाणार नाही. तर आपली पुरी कमी तेलकट, फुगलेली आणि छान कुरुमकुरुम अशी व्हायला पाहिजे, सॉफ्टही व्हायला पाहिजे आणि छान कुरुमकुरुमसुद्धा लागली पाहिजे. तर असं कर म्हणजे अशी पुरी होण्यासाठी ना आपल्याला ना एक पेला रवा घालायचा आहे, त्यामधील घट्ट असं मी पीठ मळून घेतलेलं आहे. तर बघा इत खूप असं घट्ट मळून घेतलेलं आहे, जास्त पाणी नाही घालायचं आहे आपल्याला. आणि चांगलं पीठ एकजीव करून बघा मी मळून झाकून ठेवलेलं आहे. आता आपण काय करूया, खीर करायला घेऊयात. तर अर्धा तास आधी मी हे तांदूळ भिजत घातले होते. एक छोटी वाटी मी हे तांदूळ घेतलेले आहेत आणि ते ना आपल्याला मस्तपैकी मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत, वाटून घ्यायचे आहेत. तर थोडंसं पाणी त्यामध्ये घ्यायचं आहे, अगदी एक दोन चमचे पाणी या तांदळामध्ये ठेवायचं आणि हे तांदूळ बारीक असे वाटून घ्यायचे आहेत. आता वाटल्यानंतर ना गॅस चालू केला आणि पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये ना दूध घ्यायचं आहे. तुम्ही दोन कप दूध घ्या, मी अंदाजेच घेतलेलं आहे. दोन कप दूध घेतल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी जरी ॲड केलं ना तरीही चालेल. आणि आता हे मिक्सरला वाटून घेतलेले जे तांदूळ आहेत ना ते आपण या दुधामध्ये छान गरगटून घेणार आहोत. आणि हळूहळू हे तांदूळ जसे जसे शिज शिजायला लागणार आहेत ना तर तशी तशी ही पेस्ट अशी दाटसर होणार आहे. तर तांदळाची खीर करायला अगदी सोपी, स्वस्तात मस्त अशी आहे आणि चवीला तर अप्रतिम लागते. म्हणून तुम्ही नक्की तुम्हाला तुमच्याकडे जर कोणी पाहुणे येणार असेल तर तुमच्याकडे अगदी झटपट होणारी अशी ही खीर आहे, कमी साहित्यात आणि तेही. तर इकडे बघा तुम्हाला हवे तेवढे ड्रायफ्रूट्स तुम्ही टाकू शकता. मी इथे काजू घालून घेतलेले आहेत आणि मग त्यानंतर ओलं खो खोबरं घेतलेलं आहे. ओलं खोबरं खिसलेलं आहे आणि एकदा मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे, जेणेकरून ते कचकच लागू नये. मिक्सरमध्ये कसं छान बारीक वाटल्या जातं, त्यामुळे मी हे मिक्सरमधनं काढून घेतलेलं आहे. आणि हळूहळू आपल्याला ना ही खीर एक दोन ते तीन मिनटं शिजवायची आहे. त्यामध्ये मनुके घातलेले आहे. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही चारोळीसुद्धा घाला, अंजीर घाला, तुम्हाला ह हवं तो सुकामेवा तुम्ही यामध्ये घालू शकता. बदाम घाला, छान केसर घाला.
तर यामध्ये ना वेलची पूड घालायची राहिलेली आहे. तर माझ्याकडे जेवढे ड्रायफ्रूट्स घरामध्ये अवेलेबल होते ना तेवढेच मी घातले. हे मनुकेसुद्धा मी घरी तयार केलेले आहे. एका ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की मी मनुके घरी कसे तयार करते. आता मी यामध्ये ना वेलची पावडर घातलेली आहे. तर वेलची जेव्हा मी आणते विकत कि किराणा मालाच्या दुकानातनं दुकानातनं तेव्हा काय करते, मिक्सरमध्ये घालते आणि थोडीशी साखर टाकून ते बारीक करून ठेवते पूड एका भा डबीमध्ये, छोट्याशा डबीमध्ये, जेणेकरून मला मग लगेच लगेचच्या लगेच जागच्या जागी ती वस्तू मिळावी. नाहीतर मग आत्ता वाटत कुटत बसले असते ना मी, तर मग खूपच उशीर झाला असता. तर आता बघूया टेस्ट करून खीर कशी झाली आहे.
भारी झाली ना, एकच नंबर झाली. एकच नंबर, एकच नंबर. आहो तर मला म्हणणार आहेत की तू परतच्या वेळेला जेव्हा करशील ना खीर तर हीच खीर कर, इतकी मस्त खीर झालेली आहे.
तर ताईंनो, खरोखर कमी साहित्यात अप्रतिम टेस्ट देणारी ही खीर अगदी झटपट तयार झालेली आहे. आणि महत्त्वाचा पदार्थ म्हणजे बघा, तूप घालायला मी विसरले होते, तर वरून दोन चमचे साजूक तूप घातलेलं आहे. तर जास्त काहीच मी यामध्ये ॲड केलेलं नाही आहे आणि साखर ॲड केलेली आहे. ती फक्त कॅमेरा बंद होता त्यामुळे तुम्हाला दिसलं नसेल. तर छोट्या दोन वाट्या मी साखर घातलेली आहे यामध्ये. दूध दोन कप घेतलेलं आहे आणि थोडेसे मनुके, थोडेसे काजू आणि एक वाटी भिजवलेले तांदळाची पेस्ट मी यामध्ये घातलेली आहे. इतकी सोपी आहे ही खीर करणं आणि जसं जशी ही खीर ना थंड होईल ना तशी तशी दाटसर होत जाते. तुम्ही लहान मुलांनासुद्धा ही खीर करून घालू शकता. आठ नऊ महिन्याच्या मुलांना तर सहज ही खीर आवर्जून करून दिली जाते तूप घालून खायला. लहान वयस्कर माणसांसाठी सुद्धा ही खीर खरंच मस्त आहे. तर तुम्ही नक्की ही खीर करून पहा, मला तर खूप आवडली. तर आता आपण ना लगेचच आता पुरी करायला घेणार आहोत. तर इकडे मी पुरी तळायला घेतलेली आहे आणि आयुषलासुद्धा खूप भूक लागलेली आहे. दोन ते तीन वेळा मी यांना फोन केला होता की लागलं का बोरला पाणी लागलं का, तर अजून काही लागलं नव्हतं. अडीचशे फूट मारली होती बोर, अडीचशे फूटपर्यंत खाली गेली होती, तरीसुद्धा पाणी लागलं नाही आहे. तर मी पुन्हा एकदा आमची कुलस्वामिनी जी आहे तुळजाभवानी तिला नमस्कार केला आणि नामस्मरण करायला सुरुवात केलेली आहे. तर इकडे बघा टमटमीत अशा छान पुऱ्या मी काढून घेते. तर ताईंनो, पाणी म्हणजे जीवन, पाणी असेल तरच माणसाचं आयु म्हणजे आयुष्य आहे. पान एक वेळेस जेवायला नसेल तरी चालतं, पण पाणी माणसाला पाहिजे. पाण्या वाचून पिकंसुद्धा उपजारी येत नाही. पाणी किती महत्त्वाचं आहे हे तर सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळं पाणी म्हणजे लक्ष्मीच आणि ती खरंच म्हणजे पाणी लागलं पाहिजे शेतात तरच आपलं पीक पिकणार आहे. तर बघा आता पुऱ्या मस्त टमटमीत फुगलेल्या आहेत आणि आयुषला मी जेवायला दिलेलं आहे.
तर इकडं बघा अशी थाळी आजची, मस्त वाटाणा बटाटा भाजी, खीर, मसाले भात आणि टमटमीत फुगलेल्या पुऱ्या. तर अशी आजची थाळी आहे. तर आयुषला आता जेवायला वाढते आणि बोरला नुकतंच पाणी लागलेलं आहे, खूप आनंदाची बातमी आहे. तर आता आता वाजलेले आहेत पावणे अकरा रात्रीचे, अजूनही घरात म्हणजे माणसं आलेली नाही आहेत. आता म्हणजे सगळं आवरायलाच घेतलेलं आहे, तर आता येतीलच आणि मग आले की जेवतील. खूप त्यांना भूक लागलेली आणि सकाळी पण आता बोर मारायला जायचं म्हणून लवकर सगळं आटपलं होतं, नऊच्या आतच जेवली होती, तर आता त्यांना भरपूर भूक लागलेली आहे. तसं मस्त पंचपक्वानाचं जेवण केलेलं आहे. पहिलं नैवेद्य दाखवते आणि मग सगळ्या घरातल्या माणसांना जेवायला वाढते. तर आजच्या ब्लॉगचा एंड इथंच करते, परत पुन्हा भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. बाय.